दत्त कनिष्ठ महाविद्यालयामध्ये स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यशाळा उत्साहात संपन्न. कुरुंदवाड येथील श्री दत्त कनिष्ठ महाविद्यालय यामध्ये दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी इयत्ता अकरावी व बारावीतील विद्यार्थ्यांच्यासाठी भविष्यातील करिअर अधिक उज्ज्वल उज्ज्वल कसं व्हावं यासाठी शांतिनिकेतन School of Career and Skill Development Academy, Shantiniketan Lokvidyapeeth, Sangli यांच्यामार्फत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन कार्यकाळा कार्यशाळा घेण्यात आली. या कार्यशाळेतील विद्यार्थ्यांना इयत्ता बारावी नंतर भविष्यात I A S, I P S, U P S C, M P S C, N D A, NEET, J E E, banking, Railway Staff Selection Commission, L I C, professional officers, insurance, I B, raw, police भरती यासारख्या विविध परीक्षांच्या बाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आलं. यासाठी शांतिनिकेतन School of Career and Skill डेव्हलपमेंटचे विभागीय समन्वयक मान्य श्री मयूर राजमाने सर, हेमंत जोशी, कुमारी स्नेहा लवटे यांनी विद्यार्थ्यांना सविस्तर मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमा कार्यशाळेस महाविद्यालयातील तरुण तरुणींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यामध्ये बोलताना श्री मयूर राजमाने यांनी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनामध्ये व महाविद्यालयातील जीवनामध्ये योग्य वेळी योग्य निर्णय घेतला तर त्यांचं करिअर उज्ज्वल घडू शकतं, त्यासाठी मार्गदर्शनाची आवश्यकता असते, असं प्रतिपादन त्यांनी केलं. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं आकर्षण वाढावं व महाविद्यालयातील शिक्षण घेत असताना या स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासक्रमांची ओळख व्हावी हा हेतू समोर ठेवून ही कार्यशाळा आयोजित करण्यात आलेली होती. या कार्यशाळेचे स्वागत व प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य आर जी पाटील यांनी केलंय. सूत्रसंचालन एस डी म्हस्कर यांनी केलंय, तर आभार व्ही एस थोरात यांनी मानले. यावेळी महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर सेवक उपस्थित होते. या कार्यक्रमाला नवभारत शिक्षण मंडळ सांगलीचे कार्याध्यक्ष श्री गणपतराव पाटील, संचालक गौतम पाटील, उपसंचालक बी आर थोरात, उपसंचालक डी एस माने यांचं मार्गदर्शन व शालेय समिती कार्याध्यक्ष ए जी माने गावडे, चेअरमन रावसाहेब पाटील, श्रीमती विनया घोरपडे, श्री दामोदर सुतार यांचं प्रोत्साहन लाभलंय.